नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण रेसिड्यू फ्री मालासाठी चर्चा करतोय, तेही कमीत कमी खर्चात. ह्याच्यावरचं आपलं ॲप आहे, ते ॲप बी शक्य असेल तर आपण घेऊ शकता. आपण आता डाळिंब, ऊस आणि टोमॅटो ह्या तिन्ही विषयावर आपण ॲप दिलेले आहेत, ती सुद्धा आपण डाउनलोड करून घेऊ शकता. बागायतदार बंधूंनो, पाठीमागे चर्चा केली आपण त्या पद्धतीनं पंच्याहत्तराव्या दिवशी आपण एक चांगल्या दर्जाचं सीवीड दिलं, यशचं मिळालं तर घ्या, अत्यंत चांगली गोष्ट आहे. शहात्तराव्या दिवशी आपण व्हर्टिसिलियम लिकानी आणि बिवेरिया प्रति लिटर पाण्याला पाच पाच एम एल टाकून आपण खोड आणि ओलांड चांगलं धुवून घेतो. बाग जरी फवारून घेतली तरी सुद्धा चांगली गोष्ट आहे. त्यानंतर आपण सत्याहत्तराव्या दिवशी शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम थायोनिटली आणि दोनशे ग्रॅम पोटॅशियम बायकार्बोनेटची आपण युरोपसाठीची फवारणी देतोय. ऐंशी दिवसांच्या दरम्यान आपण हायड्रोजन पेरॉक्साईडची फवारणी देतोय. एक लिटर पाण्याला एक एम एलनं स्प्रे केला तरीसुद्धा चालू शकेल. एक्क्याऐंशी दिवसाच्या दरम्यान आपण एकरी चारशे ते पाचशे ग्रॅम थायोनिटलचा स्प्रे देतोय. तो स्प्रे देताना मात्र ए टी आरचे गन वापरा. एकरी किमान शंभर ते एकशे दहा लिटर पाणी जाणारी ए टी आरची गन मिळतात, त्यात एक अर्धा लिटर अर्धा किलो टाका आणि एक एकरासाठी फवारून घ्या. भुरीसाठी आणि लाल कोळीसाठी याचा अत्यंत चांगला फायदा होईल. त्यानंतर आपण ब्याऐंशी दिवसांच्या दरम्यान आपण एक पंधरा पी पी एम जी ए, पुन्हा एकदा शंभर ग्रॅम चिलेटेड झिंक, शंभर ग्रॅम चिलेटेड फेरस आणि यश मिळालं तर अवश्य घेण्याचा प्रयत्न करा आणि शंभर ग्रॅम फुलविक ॲसिडचा आपण स्प्रे देतोय. त्र्याऐंशी दिवसाच्या दरम्यान पुन्हा एकदा आपण ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनसची फवारणी बुरीसाठी, एकंदर वातावरण बाग स्वच्छ राहावी, कोणत्याही बुरशी वाढू नयेत म्हणून आपण तो एक स्प्रे देतोय. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करा. आता माल मऊ पडण्याची स्टेज येते, ह्यावेळी जी ए कसा द्यावा ह्या विषयावर मी माझं मत आपणाशी नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. संवाद आवडत असेल तर नक्की लाईक ही करत चला. धन्यवाद.